आम्ही अ, आपला नवरात्राची जी बैठक असते त्याच्यामध्ये सर्व पुजारी बांधव होते, अ, सर्व आपले महंत होते. तर त्यांच्यामार्फत त्यांनी आम्हाला त्यांनी सजेशन असं केलं की अ, मागच्या वर्षी आता मी स्वतः त्या सेरेमनीला गेलो होतो, दोन वर्षाचा मी उपस्थित आहे. तर देवीचं बऱ्याच वेळा आपण जिथं आवश्यक आहे त्या ठिकाणी कुंकू असेल, अ, गुलाल असेल तो वापरला गेला पाहिजे. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की त्या ठिकाणी त्याची उधळण होऊन लोकांच्या डोळ्यात जातं. देवीच्या म्हणजे धार्मिक कार्याला जिथं लागतं तिथं वापरलं जाणारच आहे ते. परंतु अ, बऱ्याच वेळा काय होतं की बरेचसे आमच्या असले तिथले भाविक असतील, पुजारी असतील, कोण ते एकमेकांच्या अनावश्यक ते गुलाल उधळतात आणि त्याच्यामुळे डोकं लोकांच्या डोळ्यात जातं, त्यांना त्रास होतो. तर त्यांना आम्हाला पुजारी मंडळाकडूनच सजेशन मिळाले की या ठिकाणी आपण त्याच्याऐवजी फुलांची उधळण करूया. तर ते आम्ही सगळ्यांना विनंती केलेली आहे आणि अजून आमच्या तहसीलदार मॅडमला पण विनंती करेल की सर्वांशी एकदा चर्चा करून कशा पद्धतीने करायचं ते आम्ही प्लॅनिंग आम्ही करत आहोत.
म्हणजे यंदा यंदापासून.
निर्णय घेतलेला आहे. फक्त आम्ही सर्वांशी चर्चा करून ते कशा पद्धतीने इम्प्लिमेंट करायचं आमचे तहसीलदार मॅडम ते डिटेलिंग ते करतील याच्यामध्ये.
Yes sir, thank you.
Thank you.